आपण आहेत सध्या परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील राणीसावरगाव या गावामध्ये. राणीसावरगाव या गावामध्ये ग्रामपंचायतची ग्रामसभा भरली, पण या ग्रामसभेमध्ये या ठिकाणी गोंधळ झाला. या गोंधळामध्येच या ठिकाणी बाळासाहेब लक्ष्मण वाघमारे यांना हाणमार करण्यात आली. नेमकी का हाणमार करण्यात आली? आपल्यासोबत बाळासाहेब वाघमारे आहेत. या ठिकाणी 19 ऑगस्ट वार मंगळवार या दिवशी तुम्हाला या ठिकाणी ग्रामसभेमध्ये हाणमार झाली.
हाणमार झाली.
का हाणमार झाली, काय कारण आहे?
कारण मी पाण्याचा प्रश्न विचारत होतो. माझ्या गल्लीमध्ये पाणी पाहिजे आणि माझी पाईपलाईन गल्लीची बुजविली नाही आणि त्याच्यावरून चांबाडल्या, तुला पाणी कयाचं पाहिजे आणि माय बहिणीवर शिव्या आणि मारहाण केली. त्याच्यानंतर गावाच्या हिताचे प्रश्न मांडल्यामुळे दात धरून मारहाण केली.
राणीसावरगाव या गावचे सरपंच कोण आहेत?
बबिता ज्ञानेश्वर जाधव हे सरपंच आहेत. त्याचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर विश्वनाथ जाधव आणि तंटामुक्ती अध्यक्ष त्याचंच पद आहे आणि ते तंटे मिटवायचे तर तेच मारायलेत आम्हाला. आम्ही गोरगरीब लोकांना कसं राहायचं ह्या राणीसावरगाव नगरीमध्ये? आम्ही सामान्य लोकांचं आतापर्यंत त्याने 10 जणाला मारले, OBCच्या लोकायला, तेली, वाणी, कोमटी याला मारले. पण एक आतापर्यंत तर त्यानं मार खाऊन घेतले, पण एक बाळासाहेब वाघमारेला मारलं, मला असं दुःख वाटलं. मला का मारलं? मला संविधानानं अधिकार दिला, मी त्याच्यावर अट्रॉसिटी गुन्हा दाखल केलेलाच आहे.
नेहमीच तुमच्या ग्रामसभेमध्ये किंवा गावामध्ये नेहमी असे तंटे होतात का, वाद होतात का?
हां, ग्रामसभेमध्ये छोटे मोठे वाद होत होते आतापर्यंत, पण एक जे तंटामुक्ती अध्यक्ष आहे ते वाद मिटवायचे तर ग्रामसभेमध्ये वाद त्यानं घालून मारहाण केली. आम्हा सामान्य लोकांवर, गरिबावर अत्याचार चालू आहे ह्या समाजाचा, आमच्यावर, ओपन समाजाचा.
गावचे प्रश्न मांडल्यामुळे तुमच्यावर हाणमार झाली.
हां, गावचे प्रश्न मांडल्यामुळेच हनुमान चाले. गावाच्या हिताचे प्रश्न मांडत होतो मी, त्याच्यामुळे दात धरून मला हाणहाण केली. आणि याच्या आधी व्हिडिओ शूटिंग कोण्या ग्रामसभेमध्ये केलं नाही, मी केल्यामुळे त्याच्या मनामध्ये ढसलं, बाबा हे मी कायम व्हिडिओ शूटिंग केली, त्याच्या मनामध्ये ढसलं हे व्हिडिओ शूटिंग का करायले ग्रामसभेमध्ये. स्थानिक स्वराज्य संस्था गाव पातळीवर ओपनच्या हातातच असते, पण त्याला वाटलं एक ACचा माणूस येऊन इथं शूटिंग करायला म्हणजे ह्याला झपके द्यावंच लागते आज, आणि त्याच्याबद्दल मला मारहाण केली.
मग रेग्युलरची ग्रामसभा अशाच पद्धतीने होते का? नेहमी मारामारी किंवा हाणामारी किंवा असे वाद तंटे प्रत्येक ग्रामसभेमध्ये होतात का?
प्रत्येक ग्रामसभेमध्ये छोटे मोठे वाद होतात, पण एक मारहाण केली नाही. हे
हे पहिलं प्रकरण आहे माना.
हे पहिलं प्रकरण आहे मारहाणीचं. म्हणजे जाणून बुजून हरिचंद्र कुणगीर माझ्या दुकानाला सील ठोकायला आला होता.
कोण आहे ते हरिचंद्र कुंडगीर?
ग्रामसेवक आहे. हे सरपंचाच्या म्हणण्याहून आला होता. बबिता ज्ञानेश्वर जाधव यांच्या म्हणण्याहून आला होता. तर त्या दिवशी मी ग्रामसेवकाला म्हणलं, बाबा कुलूप टाकू नको तू, ग्रामसभेचा मला ग्रामसभेमध्ये बोलेव, वार्षिक मिटिंगचा ठराव दाखव, अनुबोधक सूचक कोण आहे त्या ह्याला. आणि मग त्यानं 10-15 मिनटामध्ये कुलूप काढलं. मी असे प्रश्न विचारू लागलो, त्याला वाटलं अंगलट येते काय की गोष्ट. हरिचंद्र कुणगीर ग्रामसेवक हे आता त्याची बदली झालेली आहे. पण एक त्या दिवसपासून जे सरपंचानं माझ्यावर दात जे खाला, तर ते कुठं मारून काय करू असं त्याचा प्लॅन होता. हे भर 300 लोकांमध्ये ग्रामसभेमध्ये जाणून बुजून मारलेलं आहे मला. टाकळवाडी गावला रस्त्याचा प्रश्न एक मुलगा मांडत होता. त्याला तंटामुक्ती अध्यक्षाचा भाऊ काय म्हणला माहिती आहे का? गाव तोडून घ्या. मला सांगा, आज गाव तोडून घेता येते का? आज 101 कोटी 14 लाख रुपये आलेत ग्रामपंचायतला एकता आयोगाचे. तुम्ही त्याला मुरुम टाकून द्या ना 10 लाखाचा त्याच्या गावाला. तुम्ही मुरुम टाकणार का नाही, तुम्ही गाव तोडून घ्या आधी म्हणायला. तुम्ही त्याच्या त्या गावचं काम करा आणि त्याच्यानंतर त्याचं गाव तोडून द्या. 2 महिन्याला 4 महिन्याला असं नसते. त्या गावातल्या लोकांना प्रश्न मांडला म्हणजे त्याचं गाव तोडायचं का? आणि त्याच्यानंतर मी पाण्याचा प्रश्न मांडलो तर मला मारहाण सुरू केली.
मग गावामध्ये जनतेचे प्रश्न कसे मिटतात? राणीसावरगावामध्ये जे काही जनता आहे, सर्वसामान्य जनता आहे, मग ते कधी आवाज उठवत नाहीत का या गोष्टीवर?
सर्वसाधारण जनता हाय बाबा, पण एक ह्याच्या दबाव आहे ना, हुकुमशाही आहे सरपंचाची, त्याच्यामुळे कोणी त्याच्या नादाला कोणी लागत नाही. जाऊ द्या बाबा, आपलं काम नाही तर नाही म्हणते, तर विकत घेऊत आम्ही पाणी, आमच्या दारात आम्ही स्वतः स्वखर्चानं मुरुम टाकूत. कुठं खड्डा पडला तर आमच्या आम्ही नाल्या काढायला स्वतः नाल्या काढतात लोक दारासमोरल्या, पण एक हे येत नाहीत नाल्या काढायला. ग्रामपंचायत हुकुमशाही पद्धतीनं सरपंच चालतो. आणि त्याच्या जे सरपंच महिला आहे बबिता ज्ञानेश्वर जाधव, त्यांचे पती हे पूर्ण हुकुमशाहीनं चालते, तर हुकुमशाहीच्या पद्धतीने आणि हुकुमशाहीच्या पद्धतीनेच माझ्यावर मारहाण केलेली आहे.
आता तुमची काय मागणी आहे?
आता त्याच्यावर गुन्हा दाखल झाला ना, त्याला अटक करावी आता माझी ही मागणी आहे. आणि अटक केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, नाहीतर मी आत्महत्या करायला प्रवृत्त होईन.